नमस्कार मध्ये सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा था म्हणजे क थंबनेल टायटल सर्वांनी बघितलंच आहे. तर गणपती बाप्पाचं विसर्जन जवळजवळ एक महिना आता होत आलेला आहे आणि <clears throat> त्यानंतर हा व्हिडिओ पोस्ट होते, कारण की मध्यंतरी खूप सारी कामं होती, डेली शेड्यूल थोडं बिझी होतं इकडे तिकडे, त्याच्यामुळे हा ब्लॉग कंप्लीट करता नाही आला. गणपती बाप्पाच्या विसर्जनापर्यंत आपण कंप्लीट केला, पण त्यानंतर बोललेलो की काही जे आहे social work आपण जे करतो आहे ते काय आहे, म्हणजे भरपूर जणांचं असं एक म्हणायला गेलं तर पन्नास एक साठ ते सत्तर टक्के एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता या गोष्टीसाठी. बट म्हणजे बोलतात ना, कुठे ना कुठे एक नकार आल्याशिवाय पॉझिटिव्हिटी येत नाही असं म्हटलं जातं. सो ह्याची सुरुवात पहिल्यांदा आपल्या घरातनंच होत असते कधी पण. तर मी जेव्हा ही कन्सेप्ट गणपती बाप्पाची ठेवली होती, माझी कन्सेप्ट अशी होती की फुल हार गणपती बाप्पाच्या दर्शनाला येताना हार न आणता एखादी वही किंवा वही आणि पेन घेऊन यावं, जेणेकरून आपण ती वस्तू आपण जे माझ्या विभागातले गरजू मुलं वगैरे असेल किंवा जे आहेत, म्हणजे आपण त्यांना ते डिस्ट्रीब्यूट करून टाकणार. कारण की पहिल्या वर्षी मी बघितलं गणपती बाप्पाच्या इथे अक्षरशः जशी चेहरा दिसत न दिसायचं म्हणजे बाकी राहिलेलं तेवढा स्पेस होता थोडा, इथपर्यंत हार होते. म्हणजे एखाद्याने हार आणला तर तुम्हाला ठेवावा लागत होता साईडला, का की मी नंतर घालेन असं त्याला बोलावं लागत होतं, कारण की खूप सारे आपली पाहुणे मंडळी येत असतात दर्शनासाठी. त्याच्यामुळे यावर्षी विचार केला की नाही, आपण थोडं वेगळं काहीतरी करावं, या दृष्टिकोनातून हा कन्सेप्ट मी राबवला होता आणि याचा इम्पॅक्ट खूप चांगला पडला. म्हणजे भरपूर जणांनी I think सत्तर ऐंशीच्या आसपास बुक्स माझ्याकडे आले होते, पेन जवळजवळ साठ ते सत्तर होते. आणि माझे वडीलसुद्धा म्हणजे पप्पासुद्धा बोलले की काही जणांनी म्हणजे त्यांना बोलले, अरे काय तुम्हाला जर एवढं जर social work करायचं तुम्ही स्वतः करा ना. तर मी म्हटलं थांबा, याचं उत्तर भेटेल. आणि तेव्हा मला कुठे निगेटिव्हिटी आली, असं वाटलं आपण काहीतरी चुकीचं करतोय काय, आपण समाजाच्या विरोधात जाऊन किंवा ज्या रूढी परंपरा चालत आल्या त्याच्या विरुद्धात आपण जाऊन काय करतोय की काय. तर असं नाही, ह्याचं फळ गणपती बाप्पांना म्हणजे उत्तर मला याचा गणपती बाप्पानेच दिला. आपल्या चॅनलमध्ये एक ब्लॉग आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशीचा. त्या दिवशी आपण एका ठिकाणी गेलो, तिथे बघा गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे दत्ताच्या अवतारामध्ये आहे. तिथे सुद्धा गेला होती. त्या व्यक्तीचं नाव अमोल आहे असं मला, हा अमोलच आहे वाटतं. तर त्याच्याकडे गणपती बाप्पाच्या मी शोला गेलेलो, तिथे आम्ही संध्याकाळी भजन संध्या होती, तिथे गेलो तेव्हा बघितलं की तिथे सुद्धा गणपती बाप्पा तिथे एक फुल हार मला दिसत होता. वयांच्या अशा लाईनमध्ये एकदम वया लागल्या होत्या, वया ठेवल्या होत्या. म्हटलं हे काय आहे, मी अभिला विचारलं, आपल्या अभि साईला. तर अभि मला बोलला की ह्याच्याकडे आठ वर्ष झाली हा व्यक्ती फुलहार न घेता ह्या ज्या वया त्या घेतो, वया आणतात त्याचे ते येणार दर्शनासाठी लोकांनंतर. मी जेव्हा तिथून बाहेर निघालो तेव्हा त्यांच्याशी थोडी चर्चा वगैरे झाली माझी. तेव्हा त्यांनी सांगितलं की आठ वर्ष झाली मी हीच कन्सेप्ट असते माझ्याकडे आणि ह्या ज्या वया वगैरे आहे तर मी आपल्या भांडूपमधल्या एका शाळेला ते तिथे नेऊन देतात आणि जी फळं वगैरे असतात गणपती बाप्पाच्या इथले ती ते वृद्धाश्रम आहे भांडूपमध्ये तिथे ते नेऊन देतात. आणि खूप सारं असं म्हणजे पॉझिटिव्हिटी आली तेव्हा माझ्यामध्ये की हा बाबा मी जे करतो ते मी चुकीचं नाही करत आहे, एक्झॅक्ट बरोबर करत आहे. त्यामुळे जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही ओंकारच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेलो आणि जे बुक्स आणि पेन घेऊन गेलो ते कुठे आहेत, तर ते आत्ता आपण तुम्हाला दाखवतो त्याचे फोटोज वगैरे. माझ्या विभागात थोडी काही मुलं आहेत तिथे, त्यांना मी ते देऊन टाकले कारण की खूप होते क्वांटिटी, तर त्यांना तीन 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 चारशेप्रमाणे आणि असं पेन वगैरे देऊन टाकले. तरीसुद्धा देऊन माझ्याकडे आता बघू शकता इथे एवढे सारे बुक्स आणि हे पेन वगैरे अजूनसुद्धा माझ्याकडे बाकी आहेत. सो आता मी विचार केलेला आहे की मी शाळेमध्ये नेऊन हे डिस्ट्रीब्यूट करणार होतो, पण शाळेमध्ये जवळजवळ हजारच्या आसपास पट असतो, मुलांची संख्या असते सातशे आठशे हजारच्या आसपास तर असेल, त्याच्यामुळे एवढी क्वांटिटी त्यांना पूर्ण आता हे मला वाटतं एक चाळीसच्या आसपास आहेत, चाळीस पेन आहे ते आहेत आणि तीस पस्तीसच्या आसपास बुक्स आहेत माझ्याकडे अजून. सो आता मी विचार केलेला आहे की मी एका ठिकाणी क्लासेसला होतो दीपक ट्युटोरियल्समध्ये, तर मी तिथे जाऊन हे देणार. म्हणजे तिथे कशी मुलांची संख्या कमी असते, त्यांच्याशी संपर्क झाला सरांशी आणि ते बोलले की तू घेऊन ये, आणि मग ते जशी मग ज्यांची बॅच चालू होईल तशी मग ते गरजू कोणी मुले असेल मुलं असतील त्यांना ते देतील. सो अशा प्रकारे यावर्षी आपलं हे डिस्ट्रीब्युशन होत आहे आणि खूप बरं वाटतं. असं काही सब थोडा ब्लॉग लेट येतो आहे, थोडा समजून घ्या तुम्ही या गोष्टीला, बट जे काय social work करतो आहे त्यात तुमचा सपोर्ट होता आणि हे गणपती बाप्पाचं कुठेतरी वेगळं काहीतरी करण्याचा माझा प्रयत्न होता आणि तो सक्सेस झाला आहे, याच्यात मला खूप आनंद आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप धन्यवाद की ज्याप्रमाणे निमंत्रण पत्रिकेवरती लिहिलं होतं त्याप्रमाणे खूप जणांनी अशी पॉझिटिव्हिटी म्हणजे दाखवली त्यामध्ये की खरंच खूप करतोस, चांगलं करतोस. खूप साऱ्या सगळ्यांचे आभार ज्यांनी असं एखाद्याला वेड्यात न काढता काहीतरी करतो, चांगलं करतो, कन्सेप्ट त्यांना समजली या हेतूने त्यांनी ते केलेलं आहे. तर आता संध्याकाळचे वाजत आलेले आहे साडेपाच आणि आता मी हे सर्व बुक्स वगैरे घेऊन क्लासवरती जातो. इथे बघूया सर भेटत भेटले तर त्यांचंच त्यांच्याशी बोलणं होईलच आपलं. तर स्टेटून म्हणजे लास्टपर्यंत. हा ब्लॉग आवडेल तुम्हाला नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी आता आपण सर्व बुक्स वगैरे देऊन आलेलो आहोत क्लासवरती दीपक ट्युटोरियल्समध्ये आणि राजेश सर असतात त्यांच्याकडे दिलेले आहेत. ते बोलले की पुढे आपण ते डिस्ट्रीब्यूट करूच. आणि आता संध्याकाळी साडेसहा वाजले आणि ही जी कन्सेप्ट आहे ना ती आता याच्यापुढे प्रत्येक वर्षी अशीच चालू राहणार आहे कन्सेप्ट.
म्हणजे माझ्या डोक्यात असा प्लॅन आहे की प्रत्येक वर्षी जे जमा होतील ना, तर ते एखाद्या ट्युटोरियल्स क्लासेसमध्ये वगैरे मुलं असतात, त्या क्लासेसमध्ये वगैरे आपण ही नेऊन द्यायची कन्सेप्ट माझी आता ही फिक्स राहणार आहे प्रत्येक वर्षी. त्याच्यामुळे पुढच्या वर्षी गणपती बाप्पाला दर्शनासाठी येताना काय मला वाटत नाही की तुम्हाला हे सांगावं लागेल की ही कन्सेप्ट आहे आपल्याकडे. आणि जसं की मगाशी बोललो व्हिडिओमध्ये की अमोल दादाकडे जसं जे काय होतं तीच वेळ थोड्या दिवसांनी माझ्यावरती सुद्धा येईल, I hope so. कारण तिथे जे बघितलं होतं मी नक्कीच अप्रतिम होतं ते. आणि I think असं मला वाटतं की ती वेळ नक्कीच आपल्या घरीसुद्धा असेल. सो चला तुर्तास हा ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे. असंच नवीन नवीन कन्सेप्ट आणि आता व्हिडिओ येतील लवकर. शिमगा आलेला आहे जवळ, शिमग्याला गावाला जायचं आहे, पण आपला काय अजून फिक्स झालेला नाही आहे. सुट्टी तर आहे पण <coughs> थोडा शेड्यूल इकडे तिकडे चालू झालेला आहे, त्याच्यामुळे थोडी धावपळ आहे. सो बघू शिमग्याचे व्हिडिओ किती कवर करतात आपल्याला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.